रामकृष्ण हरी मंडळी, चला आता बरेच दिवसातून आपण आलो शेतामध्ये. तर इतक्या दिवस आपण दवाखान्यातच होतो, आजारी होतो, काहीतरी बसल्या बसल्या देवानं आपल्या मागं काहीतरी लावून ठेवलं होतं. तर आता त्यातून निघलोत बाहेर. चला म्हणलं आता आपण दवाखान्यात होतो त्यावेळेसच कांदा लावायला चालू होतं आणि पावसामुळे पण उशीर झाला. तर हे बघा असे सारे केले तर आणि असं आडवं सारे टाकलेत, अवघड आहे, हं? आडवं सारं करून असे कांदे लावले तर. आणि ह्याला काय केलं रे, रेन पाईप हातारलाय, कारण पाऊस आता येईना गेलाय. ज्यावेळेस पाहिजे असते त्यावेळेस नाही येत पाऊस, पण आता मग पाणी देण्यासाठी असा रेन पाईप हातारलाय. आणि असे छान एक एक ईदभर अंतर ठेवून असे कांदे लावलेत बघा. आम्ही जसल्या असं सऱ्या करीत नाही तर असं सारं करतात आणि त्या साऱ्यामध्ये असं कांदा लावतात. आणि गेल्या वर्षी काय केलं होतं, पेरला होता कांदा खाली गावकरी शेतामध्ये, तर पेरला कांदा, त्यामुळे त्याला लय उशीर लागला निघायला. त्यावेळेस आपण काय केलं, आपलं बी घरी तयार केलेलं, ते बी तयार केलेलं आपण घरी टाकलं आधी आणि वापून येऊन मग नंतर लावायला आलं की हे असं कांदा लावलं बघा आपण. तर आता चांगलं चिटकाल्यात आणि लगेच बघा कामाला म्हणजे कमीच नाही, कांदा चिटकत्यात का नाही तर हो का सगळं गवतच वापले लगेच झालं. 8 दिवसानं तर लगेच खुरपायलाच बसावं लागते ह्याच्यात. बाया लावून लावून घेतलं कांदा, कारण दवाखान्यात होतं त्याच्यामुळं बाया लावून कांदा लावून घेतलं ना. आता पण खुरपायला आता बसावंच लागते 8 दिवसानं. गवत तर लगेच इतकं वापलं. तर हो का एवढं लावलं तर कांदा आपण चिटकाल्यात पण चांगलं. आता भावाचं तर काय विचारच करायचा नाही. आणि असा रेन पाईप हातारलाय, रेन पाईप हातरून पाणी द्यायला चालू आहे, कारण असं सऱ्यानं पाणी द्यायला येत नाही, कारण सरीचं असलं का असं सऱ्या केलेलं त्यात पाणी द्यायला येते, पण असं सारं पाणी द्यायला येत नाही, त्याच्यामुळं रेन पाईप हातरून पाणी द्यायला चालू आहे. चला म्हणलं दाखवत कांदे फिंदे लावलेले. आणि थोडा थोडा पावसाचा शिडू पडल्याला बरं होतं आपलं, तेवढाच आला तर बघा. आणि ही बघा इकडं आपली हळद, तर हळदीमध्ये बी तितकंच गवत आहे. फक्त रानात कंटाळा म्हणलं का ना त्या गवताचाच कंटाळा येते बघा, लय कंटाळा त्या गवताचा, जिकडं बघन तिकडं नुसतं गवतच आहे. तर बघा किती हळद आली, पर असं ऊच मायापेक्षा सुद्धा ऊच गेली, इकडं कमी आली थोडी, पलीकडच्या ह्याच्यात थोडी लय ऊच ऊच झाली बघा. मका लावली होती पण मका टाकली खाऊन कोंबड्यानी. बघा अशी छान मस्त हळद आली. सोनं ही सोनं, ह्याला मार्केट जास्त असते पण ह्याचा कुटाणा लय आहे, त्यामुळे आम्ही थोडीच खायापुरती लावली. हे बघा आपलं कांदा. चला आता जाऊया घरी. हे बघा आता इथं दोडके लावलेले, दोडके घेतले तोडून थोडेसे.
आणि दोडक्याचं झाड आता संपत आलंय. ते आपण खायापुरतं थोडं इकायला म्हणलं होतं द्यावत कोथिंबीर बरोबर आणि ती, तर हे तोडून घेतलं दोडकं. आता मस्त ह्याचा मोकळा मिठाचा दोडका काय बनवायचा. पडला का पिल्या खाली? हे बघ, हे बघा, यात ताजे ताजे दोडक्याची मस्त छान भाजी बनवायची झणझणीत आणि खायची. तर बघा कसले दोडके आहेत. आहे का ना शेतकऱ्याचं खरंच नशिबान, ताजं ताजं खायचं आणि रुबाबात राहायचं. तर इकडे बघा तळं फिळं कसलं वातावरण मस्त दिसायले, पावसानं फुल तळं भरले. ही भेंडी सगळं खायापुरता भाजीपाला लावित असतो आम्ही. भेंडीवर थोडी इगिन पडल्यामुळे ती भेंडी अशी ही झाली, ती पिशवी तरी ही करावं लागेल त्यात ठेवायला. पिले दोडकं टाकून देऊ नको का आणि खायचं आता झाडा संपलाय दोडक्याचा थोडा. अवघ मैं एक एक खाय आणि दोडकं पण काढा येणार खालचा. चला तर बघा आता इकडची समोरची झाड, आता आपली आली केळी. तर केळीला चांगली 2-4 खुटं आलेत बरं का केळीला. ही केळी आमची एक झाड लावलं होतं तर एका झाडापासून इतकी केळं वाढली ती. मध्ये आंब्याच्या टायमाला तर 3-3 आणि 4-4 केळीचे कुठं पिकलेली होती. तर बघा अशी केळी आली. तर एकच झाड लावले त्यापासून एवढं त्यांचं कुटुंब झालंय. केळं खायची मज्जाच आहे बघा. आणि सारखं येतात बरं का, आता 2-4 आले तर असले तर. आता आलाव घरी आपण. बघा हे काय इथंच केळीचं एक पिकलंय. किती गार सावली वाटती बसायला, छान मस्त गार सावली. चला पिल्याला आता लागली झोप.